साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, मूळव्याध, भगंदर, फिशरवर आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार. डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था. स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोग तज्ज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे. येवला शहरासह परिसरात दुपारच्या सुमारास पावसाने हजेरी लावली असून आज आठवडे बाजार असल्याने अचानक आलेल्या पावसामुळे बाजारात आलेल्या नागरिकांची एकच तारांबळ उडाली. तर तालुक्यातील अनकाई येथील विनायक जाधव यांच्या शेतावरील सोलर पंप हा वादळी पावसाने उडून गेला असल्याने जवळपास 2 लाख रुपयाचे या शेतकऱ्याचे नुकसान झाले आहे. पावसाने हजेरी लावली असली तरी देखील मोठ्या पावसाची प्रतीक्षा येवला तालुक्यातील शेतकरी करताना दिसत आहे. सर्व प्रकारचे अर्जंट फोटो काढून मिळण्याचे एकमेव ठिकाण बटाव फोटो स्टुडिओ. ठिकाण अमरधाम रोड, हॉटेल विक्रांतीसमोर, येवला.